कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई झालीच पाहिजे. अनधिकृत काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई झालीच पाहिजे. कंग साहेबांचं निलंबन झालंच पाहिजे. कंग साहेबांचं निलंबन झालंच पाहिजे. अनधिकृतपणे कारवाई करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई झालीच पाहिजे. अनधिकृत काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई झालीच पाहिजे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज चोवीस म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज चोवीस या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार, आज दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी चाकण वन विभागाच्या कार्यालयासमोर मनसेच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले होते व पी टू पी कंपनीच्या विरोधात घोषणाही देण्यात आल्या होत्या. सदर वृत्त असे की चाकण वन विभागाच्या हद्दीत पी टू पी या खाजगी कंपनीने कुठलीही शासकीय परवानगी न घेता केबल टाकून रस्त्याचे तसेच साईड पट्ट्यांचे व वन विभागाच्या हद्दीत येणाऱ्या झाडांचे नुकसान केले आहे. त्यासाठी आज चाकण येथे चाकण वन विभागाच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले होते. या कंपनीवर त्वरित कारवाई करावी या संबंधित वन अधिकारी यांना निवेदनही देण्यात आले होते. यावेळी मनसेच्या वतीने मनोज खराबी, pune जिल्हा अध्यक्ष सहकार सेना, मंगेश सावंत, pune जिल्हा उपाध्यक्ष विद्यार्थी सेना, महेश शिरुळे, चाकण शहर अध्यक्ष, अविनाश लोखंडे, pune जिल्हा अध्यक्ष रस्ते आस्थापना, अभय वाडेकर, मनसे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष माथाडी कामगार, शुभम कोंडेकर, मनसे चाकण शहर अध्यक्ष रस्ते आस्थापना, आकाश कोंडेकर, चाकण शहर उपाध्यक्ष, प्रवीण चव्हाण, चाकण शहर संघटक, अनिकेत खडसे, चाकण उपविभागीय अध्यक्ष, मयूर दराडे, रास्ता आस्थापना चाकण आदी मनसे पदाधिकारी यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. धन्यवाद.
या ठिकाणी चाकण शहराध्यक्ष महेशराव शिरोळे यांच्या नेतृत्वाखाली गेले वर्षभरापासून चाकणमध्ये जो पी टू पी कंपनीच्या माध्यमातून वन विभागामध्ये अनधिकृत बांधकाम झालं, अनधिकृत खोदाई झाली, त्याच्या विरोधात म्हणजे महेशने वर्षभरापासून पाठपुरावा करतोय की ते जे कंग साहेब आहेत त्यांची कुठलीही वन विभागाची परवानगी न घेता या कंपनीने त्या वन विभागामध्ये खोदाई केली, अनधिकृतपणे केबल टाकली, त्याबरोबर त्या रस्त्याची दुरवस्था केली, अनेक झाडे तोडली. याच्या विरोधात न्याय मागण्यासाठी महेशने वर्षभरापासून पाठपुरावा करतोय, परंतु या गेंड्याचे कातड पांघरलेल्या या साहेबांनी त्याला कुठलीही दाद दिली नाही. आमचा तर असा पूर्णपणे जाहीर आरोप आहे की यांनी पैसे गावून ते काम करून दिलं का काय, याच्यामध्ये यांचे हात काय या अधिकाऱ्यांचे ओले केलेत का त्या कॉन्ट्रॅक्टरनी की त्याच्यावर कारवाई होत नाहीये. याचा निषेध आज या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी राबवतोय. जर या कंग साहेबावर कारवाई झाली नाही तर जुन्नरच्या जे विभागीय कार्यालय या विभागीय कार्यालयावर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं मोर्चा नेण्याचा इशारा या ठिकाणी देतो आणि या कंग साहेबांना निलंबित करावं अशी मागणी करतो आणि थांबतो.
शकता आमचे सर्व सहकारी व पदाधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आजच्या आंदोलनासाठी. तरी आमच्या जे काही मागण्या असतील तर ते आम्ही लेखी स्वरूपात तिथं मांडलेलेच आहेत. आणि आम्ही असं ठरवलं की बाबा वारंवार अमृत शिंदे साहेब असतील व जुन्नरचे अधिकारी व कंक अधिकारी असतील आपले इथले, त्यांना वारंवार आम्ही या आजच्या निवेदनाचे म्हणजे आंदोलनाचा कल्पना देत आलो, तरी पण त्यांनी आज गैरहजर आहे तिथे निवेदन घेण्यासाठी व त्यांचं काय काम असेल ते माहिती नाही. पण आम्ही त्यांना दोन तारखेला निवेदन दिलं होतं की सोळा तारखेला आम्ही आंदोलन करणार आहे याविषयी. आणि P to P network private limited या कंपनीकडून जवळपास आठ किलोमीटर आळंदी फाटा ते आळंदी हे इथपर्यंत अनधिकृतपणे यांची कुठलीही परवानगी नसताना आणि यांनीच आम्हाला दिलेले माहिती अधिकारमध्ये आमच्या कार्यालयाकडून कुठल्याही स्वरूपाची त्यांनी परवानगी घेतलेली नाहीये. अशा पद्धतीने परवानगी न घेता यांचे जे काही अधिकारी असतील त्यांच्या समोर जवळपास एक महिना काम चालू होतं. मग त्यावेळेस काय हे अधिकारी झोपले होते का? मग त्यावेळेस का कारवाई नाही केली? आम्हाला रस्त्यावर उतरायची का गरज पडली? जर त्यांनी त्याच वेळेस कारवाई केली असती तर आज आम्ही रस्त्यावर नसते उतरले. आणि वारंवार एक वर्षाचा माझा पाठपुरावा आहे या कार्यालयांसोबत. यांचे नुसते टाळाटाळीचे उत्तर आहेत, कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालायचा प्रयत्न आहे. तर यांच्यावर आमच्या अशा मागण्या आहेत, सदर कॉन्ट्रॅक्टर व P to P network private limited company यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात यावी व जे कोण अधिकारी असतील कंक संतोष कंक साहेब यांच्यावरती कायदेशीर कारवाई करून त्यांचं तातडीने निलंबित करण्यात यावे. असं जर न झालं, आम्ही आताशी हे छोटे साहेबांचं व पोलीस प्रशासनाचं आम्हाला सहकार्य मिळाल्यामुळे आज हे शांतीत आणि छोट्या प्रमाणात आपण आंदोलन हे करतोय. पण जर असं न झाल्यास जुन्नरमध्ये या वन विभागाच्या वरिष्ठ कार्यालयामध्ये खळखट्याळ आंदोलन करू आम्ही, हा शब्द देतो. असं एवढं बोलून मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.